आपला नित्यकर्म म्हणजे स्वयंपाक बनवणे. सकाळ झाली म्हणजे आपली कामं सुरू होतात आणि स्वयंपाकापासून सुरुवात होत असते. त्यामध्ये नाश्ता बनवणे, स्वयंपाक बनवणे. नाश्त्यामध्ये आज पोहे बनवायचे होते. स्वयंपाकामध्ये पालकची भाजी आणि हिरवा वाटाणाचा समावेश करून आणि मुगाची डाळ अशा प्रकारे भाजी बनवली. त्यानंतर वाटाणे जे आहेत ते अशा प्रकारे एका काचेच्या बाउलमध्ये मी भरून ठेवत असते. तर ते अशा प्रकारचं आहे. त्यानंतर पोहे रेडी झालेले आहे. पापड आज बघा अशा प्रकारे भाजून झाले. नागलीचे पापड मी सध्या अशा प्रकारे शेगडीवर भाजायला सुरुवात केलेली आहे. ही शेगडी बजाज कंपनीची आहे आणि खूपच चांगली आहे. डायरेक्ट गॅसवर न भाजता शेगडीवर आपण भाजू शकतो. त्याचबरोबर आता जुन्या साड्या मी आज काढल्या, त्यामध्ये सगळ्या काळ्या रंगाच्याच आहेत, त्याच्यामध्ये फक्त कलर थोडेफार वेगवेगळे आहेत. संक्रांत आली म्हणजे आपण काळ्या साड्यांना जास्त प्राधान्य देत असतो. तर तशाच माझ्याकडे काही साड्या ज्या आहेत तर त्या मी दरवर्षी घेत होते. सिंथेटिक साड्या मी बऱ्याचशा वापरून टाकल्या, मात्र कडक साड्या स्टार्च करण्यासारख्या नेटच्या किंवा मोठी बॉर्डर असलेल्या किंवा जाड लेस असलेल्या ह्या आपण घरी वापरू शकत नाही. तर त्यांचा उपयोग आपण कसा केला पाहिजे याबद्दलचे सुद्धा व्हिडिओज मी बनवणार आहे आणि या साड्यांचा उपयोग मी कशा प्रकारे केलेला आहे हे आपण.